बातमी दाखवली होती आणि तशाच प्रकारची परिस्थिती आज इथे निर्माण झाली आहे. आपण पाहतोय संभाजीनगरमधून सध्याची ही दृश्य आहेत. हे कार्यकर्ते पोलिसांशी भिडल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. आज आदित्य ठाकरे संभाजीनगरमध्ये येणार आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर खरं तर सगळेच राजकीय नेते आपापल्या मतदारसंघांमध्ये जात आहेत आणि हे सगळे नेते दौरे करतायत आणि या दौऱ्यांच्या पार्श्वभूमीवर सध्या विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये चांगली जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. या आंदोलनामध्ये महिलांचा सुद्धा सहभाग आहे, महिला सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. एकूणच या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर खरं तर आज संभाजीनगरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता, कारण या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते तीव्र आंदोलन करतील असे संकेत होते. कारण काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याचा अंबादास दानवे यांनी निषेध केला होता आणि त्याचं उत्तर म्हणून आज भाजपकडून आदित्य ठाकरेंच्या या दौऱ्याचा निषेध केला जातोय.
ऑडिओ हा चालू करा.
आक्रमक आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. महिला सुद्धा प्रचंड आक्रमक झाल्याचं आपण पाहू शकतोय आणि पोलिसांना या कार्यकर्त्यांना अडवण्यासाठी चांगलीच
हा राडा दिसतो आहे. रामा हॉटेलच्या समोर भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते, उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने येणार अशी स्थिती असल्यामुळं पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. आणि त्याचवेळी काही वेळापूर्वी दोन्ही बाजूनं एक शहराकडून आणि दुसरीकडे जालनाच्या बाजूनं दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि त्याच्यामध्ये हा राडा सुरू झाला. त्याच दरम्यान एकमेकांच्या समोर येऊ नये, एकमेकांवर जाऊ नये यासाठी पोलिसांनी खबरदारी म्हणून दोन्ही बाजूनं पोलिसांची ढाल बनवलेली आहे. पोलीस सगळ्यांना आता ताब्यात घेत आहेत. हे दृश्य जे बघतोय आपण ते आहे भाजपकडून आंदोलन सुरू असताना पोलिसांनी, महिला पोलीस आणि पोलिसांनी मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला आणि त्यानंतर त्यांना हळूहळू ताब्यात घेतला आहे. कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठीची खबरदारी म्हणून पोलीस जालना रस्त्यावर शहराच्या क्रांती चौकाच्या दिशेकडून आलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांना अडवलेलं आहे आणि एकेकांना आता गाडीत बसवलं जात आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विमानतळावर आले होते, त्यावेळेस शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं, निषेध व्यक्त करण्यात आला होता आणि त्यामुळं संतापलेल्या भाजप शहर पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आता थेट आदित्य ठाकरे हे जिथं थांबले त्या हॉटेलच्या समोर येऊन आंदोलन करण्याचा प्लॅन केलेला होता आणि त्यानुसार ते आले होते. आता सध्या घोषणाबाजी सुरू आहे. पोलीस आणि या भाजपच्या कार्यकर्ते नेत्यांमध्ये रेटारेटी सुरू आहे, मागे काही हटायला तयार नाहीत आणि त्यामुळं अडचण निर्माण होऊ शकते अशी स्थिती झालेली आहे. घोषणाबाजी जोरात सुरू आहे. सत्ताधारी एकीकडे, दुसरीकडे विरोधक, असा संघर्ष इथं दिसायला लागला आहे. हे बघा, इथे लोटालोटी महिला कार्यकर्त्या सुद्धा आहेत आणि यांनाही थांबवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे. आता इकडच्या बाजूला दोन्हीकडचे कार्यकर्ते आलेले आहेत आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते आल्यामुळं आता जवळ एकमेकांच्या समोर आल्यामुळं वाद होण्याची चिन्ह जास्त दिसत आहेत आणि त्यामुळं पोलीस अधिक अलर्ट झालेले आहेत आणि एकेकाला पुढे घेऊन जात आहेत. गेल्या 3 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हा राडा दिसून येतो आहे. आता कार्यकर्ते अत्यंत जवळ आलेले आहेत. दोन्ही बाजूनं कार्यकर्ते आक्रमक पद्धतीनं समोर येऊन एकमेकांच्या समोर येऊन एकमेकांवर जाण्याची तयारी केलेली आहे आणि त्यामुळं पोलिसांच्या समोर मोठं आव्हान असणार आहे की या सगळ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना थांबवायचं कसं. त्यामुळं मोठ्या संख्येनं पोलीस कार्यकर्ते, पोलीस आहेत आणि दुसरीकडे त्याच मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत आणि त्यामुळं जालना शहरावरच्या मुख्य जे जालना शहराचं हृदय मानलं जातं त्या हृदयवाहिनी असलेली जी जालना रोड आहे तिथे मात्र मोठा राडा दिसतो आहे. आणि आता बघा या क्षणाला इथं अंबादास दानवे सुद्धा आलेले आहेत. अंबादास दानवे सुद्धा या सगळ्या राडामध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना चारी बाजूने पोलिसांनी घेरलेला आहे आणि त्यांना मागे हटवण्याचा प्रयत्न. अंबादास दानवेंनी आता पुढं मारामारी सुरू झालेली आहे, मारामारी सुरू झालेली आहे. शिवसेना आणि इथं पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज ही केलेला आहे. त्यामुळे आता त्याच आक्रमकतेने आता पोलीस पुढं जात आहेत. पोलिसांनी हा सौम्य लाठीचार्ज केलेला आहे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना आणि हा लाठीचार्ज आता सुरू झालेला आहे. मोठ्या संख्येने पोलीस प्रयत्न करत होते की हे
अरे घबरा, हे घबरा, हात
दादा काय सांगाल तुम्ही?
अरे घबरा ना तू गांडू. दादा
काय काय सांगाल, काय ह्या सगळ्या ह्याच्यावर?
थांबा,
बोला बोला दानवे साहेब, काय काय दानवे साहेब बोला ना.
काय प्रतिक्रिया आहे?
थांबा जरा, थांबा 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 जरा, ऐका.
अंबादास दानवे असं म्हणतायत की थोडं थांबा, कारण
अहो, तर करावं लागेल ना. 2 मिनिटं थांबा.
भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी आदित्य ठाकरेंना विरोध करण्यासाठी आले होते. काय भूमिका आहे तुमची?
गेले पळून.
या प्रकाराबद्दल काय भूमिका आहे तुमची?
नाही, भारतीय जनता पार्टी मस्ती तर कामाची नाही ना. एक मिनिट जरा मला बोलू द्या.
अंबादास दानवे हे पुढे जात आहेत. या आंदोलनामध्ये स्वतः अंबादास दानवे हे पुढे होते, सगळ्या शिवसैनिकांसोबत.